सांगली जिल्ह्यात खासदारकीला विशाल पाटील पूर्ण ताकदीने उतरणार. माजी मंत्री विश्वजित कदम तसेच विशाल पाटील यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसच्या चिन्हावर निवडणूक लढविणार, तसेच खासदार काँग्रेसचा होणार. विशाल पाटील आज विटा गेस्ट हाऊस येथे काँग्रेसची आढावा बैठक पार पडली. यावेळी काँग्रेसचे नेते माननीय विशाल पाटील, विठ्ठल साळुंखे, गजानन सुतार, नंदू पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. Kiran Bhagat, MM news, Vita.
एकमत झालेलं आहे. 2 किंवा 3 जागेवर अजूनही थोडंफार रस्सीखेच आहे. ह्या वेळेला उमेदवारी देत असताना निकष हा उमेदवार कुणाकडे सगळ्यात चांगला आहे ह्याच्यावर निर्णय घ्यायचा ठरलेला आहे. त्यामुळे एखाद्या मतदारसंघात शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडे चांगला उमेदवार असला तर ती जागा त्यांना सोडावी आणि एखाद्या जागेवर जर राष्ट्रवादीकडे तगडा उमेदवार असेल तर त्यांच्याकडे द्यावं आणि एका ठिकाणी काँग्रेसकडे उमेदवार चांगला असला तर ती सीट काँग्रेसला सोडावी. आणि म्हणून गेल्या 5 वर्ष जे उमेदवार म्हणून किंवा भावी उमेदवार म्हणून लोकांपुढे दिसतात आणि सर्वेमध्ये त्या पद्धतीने त्यांचं नाव येते, अशा लोकांची पक्षाच्या माध्यमातून, इंडिया आघाडीच्या माध्यमातून चाचपणी चालू आहे. आणि त्यात ह्या ठिकाणी काँग्रेसच्याच लोकांची नावं आघाडीत च्या सर्वेमध्ये आलेली असल्यामुळे सांगलीची जागा तरी काँग्रेसलाच मिळेल. कुठे कोल्हापूरच्या जागेबाबत थोडंफार कॉम्प्लिकेशन आहे, तिथं शिवसेनेला थोडा पाठिंबा दिसतोय, पण उमेदवाराच्या बाबतीत काँग्रेसच्या व्यक्तीची नावं जास्त येतात. त्यामुळे अशा एखाद्या दुसऱ्या सीटवर कुठेतरी बदल करायला मतभेद असू शकतील, पण सांगलीबाबत पश्चिम महाराष्ट्रात एकमत आहे की सांगलीची जागा ही काँग्रेसने लढावी. फक्त आता निर्णय राहिला आहे वंचित आघाडीशी चर्चेशी. तर वंचितनी ही जागा मागितली आहे असं आतापर्यंत काँग्रेस पक्षाकडनं आम्हाला उमेदवार म्हणून तर काय कळवलं गेलं नाही. वरच्या पातळीवर काय झालं तर माहीत नाही, पण काँग्रेस ह्या बाबतीत ठाम आहे की ह्या वेळेला ही जागा काँग्रेसच लढणार आणि आमच्याकडे उमेदवार चांगला आहे असं काँग्रेसने पुढे सांगितलेलं आहे. त्यामुळे त्याबाबत शंका वाटत नाही. आणि काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांनी कामाला लागा असा आम्हाला आदेश दिलाय आणि त्यामुळे आम्ही कामाला लागलो.
प्रश्न ह्यासाठीच विचारला होता की वंचितचं जरा वेगळं धोरण दिसतंय आणि विशेष करून तुम्ही ज्या पक्षावर मागच्या वेळेस निवडणूक लढवली ते स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे महेश खराडे तर पैसे म्हणजे पैसे मिळायला लागलेत निवडणूक लढवायला असे नाही करायला लागले.
मी मागच्या वेळेला
त्यामुळे तुमच्या अलायन्समधले दोन पक्ष आत्ताच बाजूला दिसत आहेत म्हणून हा प्रश्न विचारला.
नाही, इंडिया अलायन्समध्ये ना तर वंचित आहे ना स्वाभिमानी आहे, दोघेही इंडिया अलायन्सचे भाग नाही आहे. इंडिया अलायन्सची पक्षांची संख्या जी आपण काढली तर त्यात ही दोन्ही पक्ष नाही आहेत. मात्र ह्या दोन्ही पक्षांना आमच्या आघाडीवर घेण्याचा प्रयत्न सगळ्या आघाडीच्या, इंडिया आघाडी लोकांचा चाललेला आहे. महाराष्ट्रात इंडिया अलायन्सच्या आधी महाविकास आघाडी आहे आणि ह्या महाविकास आघाडीचे घटक पक्ष असलेल्या शिवसेनाची वंचित बहुजन बरोबर आघाडी झालेली आहे. त्यामुळे आम्ही गृहीत धरतो की त्याच्यामुळे तीही जागा ते आपल्याबरोबर इतर जागा वाटणीत येतील. स्वाभिमानी पक्षाचा जो विषय आहे, स्वाभिमानी पक्ष ह्या वेळेला अजून आमच्या आघाडीत सामील झालेला नाही आहे आणि म्हणून त्या दृष्टीने त्यांनी प्रत्येक ठिकाणी त्यांचा उमेदवार उभं करायचा प्रयत्न करणं स्वाभाविक आहे. मी सुद्धा स्वाभिमानीतनं मागची निवडणूक लढली, काँग्रेसचा उमेदवार म्हणून स्वाभिमानीच्या चिन्हावर लढलो. उमेदवार मी काँग्रेस पक्षाचाच होतो, पक्ष पूर्णपणे माझ्या प्रचारात होता. माझ्या प्रचाराला सुशीलकुमार शिंदे, अशोकराव चव्हाण साहेब पण आले होते, काँग्रेसचा उमेदवार म्हणून चालले, चिन्ह मला स्वाभिमानीच होतं. तरी सुद्धा स्वाभिमानीच्या लोकांकडून वर्गणी ही त्यावेळेला सुद्धा काही रकमा गोळा झालेल्या, त्यामुळे त्या स्वाभिमानी ऊस शेतकऱ्यांसाठी लढत असल्यामुळे त्यांच्याकडे त्यांच्यासाठी लढणाऱ्या लोकांकडे पैसे गोळा होत असतात आणि त्यात काय वाईट वाटायचं कारण नाही. आणि त्यांचा स्वतंत्र पक्ष आहे, तो त्यांनी कसा चालवावा, तिथं कुठनं उमेदवार द्यावा हा त्यांचा विषय आहे. मात्र त्यांनाही आघाडीत सामावून घ्यायचा प्रयत्न हा काँग्रेस पक्षाकडनं, राष्ट्रवादीकडनं, शिवसेनेकडनं चालू आहे. मला वाटतं ह्यावेळी सुद्धा राजू शेट्टी साहेब हे भाजपबरोबर जाणार नाहीत आणि काँग्रेसच्या, राष्ट्रवादीच्या आणि शिवसेनेच्या विचाराबरोबर राहतील.
तुम्ही म्हणता एकास एक लढत अपेक्षित आहे, परंतु यावेळेला तिरंगी किंवा चौरंगी लढत होईल अशी शक्यता बोलून दाखवली जात आहे. आता भाजपचे जे विद्यमान खासदार आहेत त्यांच्याऐवजी कडेगावच्या पृथ्वीराज देशमुख यांचं नाव पुढे येत आहे आणि त्याच वेळेला चंद्रहार पाटील यांनाही वंचितच्या कडून तिकीट मिळेल असंही बोलले जाते. याचा परिणाम काय होईल?
हे पहा, तीच तीच खेळी प्रत्येक वेळी यशस्वी होत नसते, त्यामुळे भाजपची खेळीच आहे. जेव्हा त्यांना लक्षात येते की मतदार आपल्या विरोधात आहे, त्यामुळे मताची विभागणी करण्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळ्या लोकांचा वापर करून घेतलेला आहे. आता मागच्या वेळेला वंचितच्या माध्यमातून भाजपच्याच व्यक्तीला उभं करून काही भाजपवर नाराज असलेल्या समाजाची मतं भाजपच्या विरोधी काँग्रेसकडे जाऊ नयेत ह्यासाठी व वंचितच्या माध्यमातून जी काँग्रेसच्या काही विचाराची लोक आहेत ती वंचितकडे नेण्यासाठी त्यांनी मागच्या प्रयत्न केला.
आणि अशी निवडणुकीचं चित्र निर्माण करायचा प्रयत्न केला की खरी फाईट ही भाजप आणि वंचितमध्ये आहे आणि स्वाभिमानी किंवा काँग्रेसचा उमेदवार हा 3-4 नंबरला राहणार आहे. असं वातावरण केल्यामुळे काही लोक ही वंचितकडे मागच्या निवडणुकीत वळली. तर चिन्ह नसताना काँग्रेस पक्षाचं सुद्धा आपण 2 नंबरलाच राहिलो आणि भाजपची खरी फाईट ही विकास आघाडीशीच आहे हे आता मतदारांना कळलेलं आहे. त्यामुळे आता लोक एकतर ह्या भाजपच्या अन्यायी सरकाराच्या बाजूनं काही आमिषामुळे काही त्रासामुळे आहेत किंवा विरोधात तरी आहेत. तिसरा उमेदवार जरी उभारला तरी खरी लढत ही आता भाजप विरुद्ध काँग्रेस म्हणजे महायुती विरुद्ध महाविकास आघाडीच राहणार आहे. इतर पक्षांनी जरी उमेदवार उभे केले तर त्यातनं खूप काही मोठं घडण्याचं कारण दिसत नाही, मताधिक्य त्यांना किंवा मतसुद्धा मिळण्याचं कारण नाही. लोकसभेला भाजप उमेदवार बदलायचा प्रयत्न करते, चर्चा करते, ह्याचं कारणच असं आहे की 10 वर्ष निवडून दिलेले खासदार पूर्णपणे अपयशी ठरलेले आहेत. जनतेतनं त्यांच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे. तुम्ही कुठेही गेला तर हे खासदार पुन्हा निवडून येणार नाहीत हे भाजपलाही कळलेलं आहे आणि म्हणून भाजप उमेदवार बदलायचा विचार करते. मात्र बदलून देताना सुद्धा त्यांच्याकडे एकही चांगला उमेदवार नसल्यामुळे ते आता सध्या विवंचनेत आहेत. बाहेर बावड्या पसरवतात की हाच आमच्याकडे येणार आहे, तोच आमच्याकडे येणार आहे, पण वस्तुस्थिती अशी आहे की जर तुम्ही एवढं लोकांचं काम करत असला तर तुम्ही खरं तर दगड उभं करून सुद्धा निवडून आणला पाहिजे. प्रत्येक वेळी दुसऱ्या पक्षातनं माणूस आणतो, करतो, आम्ही तुला उभं करतो असं म्हणायचं कारण नाही. ही त्यांच्या खासदारांनी केलेली कामं ही जनतेने पाहिलेली आहेत, त्यात जनता असमाधानी आहे. त्यामुळे त्यांचा जो काम न काम केल्याचा खापर आहे हा भाजप पक्षावर सुद्धा फुटणार आहे. भाजप आता खूप मागे ह्या निवडणुकीत राहील असं मला विश्वास वाटतो.
तिथं एकसंघपणे निवडणुकीला सामोरे जाण्याबद्दल सांगता तुम्ही, तुम्हाला असं वाटतं की काँग्रेस पक्षात सुसंवाद आहे?
हे बघा, खोटं बोलण्यात अर्थ नाही आणि मागच्या वेळेला थोडा आमच्या त्रास होता आणि त्याची काही कारणं होती आणि म्हणून गेल्या 5 वर्षात आपण पाहिलं असेल की आता कुठलीही काँग्रेसची योजना असेल किंवा कार्यक्रम असेल हा आम्ही प्रत्येक कार्यक्रम संयुक्तपणे घेतो. एक तर सगळ्यात मोठा वाद कदाचित नेतृत्वाबद्दल होता, तोच आपल्या सगळ्यांनी मिळून सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांची चर्चा करून मिटवला आहे आणि जिल्ह्यात आता काँग्रेस पक्ष एक संघपणे विश्वजित कदम यांच्याच नेतृत्वाखाली चालेल हा आपण निर्णय घेतला आहे. बघा, राजकारणात जो असतो तो महत्वाकांक्षी ठेवणं हे स्वाभाविक आहे. त्यामुळे आमच्या पक्षात आमच्यात सुद्धा कोणतरी महत्वाकांक्षा दाखवू शकते, मात्र ज्या वेळेला उमेदवारी फायनल होते सगळी ताकदीनिशी त्याच्या मागे राहायचं असं आमच्या पक्षात ठरलेलं आहे. एक कार्यक्रम ठरला तर तो कुठे ठरला, का ठरला हे विचार न करता ठरला आता तो यशस्वी करायचा. आणि म्हणून बाळासाहेबांनी मागच्या वेळेस सुद्धा ज्यावेळेस सिद्धरामय्या मुख्यमंत्री झाल्या झाल्यास पहिल्यांदा महाराष्ट्रात आले तो कार्यक्रम सुद्धा सांगलीत ठेवला. त्याचं कारण की फक्त एका मतदारसंघात सगळे कार्यक्रम व्हायला लागले तर इतर पक्ष कुठेतरी कमजोर होईल, म्हणून जतला पण कार्यक्रम आम्ही ठेवले, सांगलीत सुद्धा ठेवले, पलूस कडेगावमध्ये ठेवले. आता तासगाव आणि खानापूर आटपाडी या ठिकाणी सुद्धा कार्यक्रम ठेवायचा आमचा प्रयत्न आहे. आमच्या परवाच्या यात्रेत सुद्धा माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेबांचा अत्यंत मोठा, खूप वर्षानंतर एवढा मोठा कार्यक्रम आमचा विट्यात झाला. पूर्ण त्याचे ह्याचं मैदान आम्ही पूर्ण भरलं. तर हा जो प्रयत्न आहे हा नेतृत्वाखाली हा एकसंघ काँग्रेस आहे दाखवण्यासाठी. हे पहा, एखादा कार्यकर्ता कुणाशी जवळीक वैयक्तिक असू शकते, पण पक्ष म्हणून ह्यावेळेस तुम्हाला एकसंघ लढलेला दिसेल. महाविकास आघाडी सुद्धा यावेळी तुम्हाला एकसंघ लढलेली दिसेल.
तोच प्रश्न आहे की काँग्रेस एक संघ तुम्ही म्हणत असताना मित्रपक्ष जे आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल किंवा शिवसेना उद्धव ठाकरे गट आहे, यांच्याशी पण सुसंवाद आहे का?
हे पहा, जिल्हा पातळीवर कुठे कुठे स्थानिक संघर्ष असतात आणि प्रत्येकाला आपला पक्ष वाढवायचा अधिकार आहे. त्यामुळे एखाद्या नगरपंचायतीत राष्ट्रवादी सत्ता असेल आणि तिथं काँग्रेस विरोधात लढला असेल, एखाद्या जिल्हा परिषदला तिथं काँग्रेसचा व्यक्ती निवडून आला आणि त्यांनी राष्ट्रवादीच्या माणसाला पाडलं असेल, त्यामुळे गाव पातळीवर थोडं संघर्ष असणं हे स्वाभाविक आहे. मात्र वरूनच आता सर्व नेत्यांना आदेश आलेले आहेत की ही निवडणूक एकत्र लढायची आहे आणि त्यामुळे वरनं मिटिंगा जशा होत जातील, राज्य पातळीवर झालेले आहेत, लवकरच तुम्हाला पाहायला मिळेल की जिल्ह्यात एक महाविकास आघाडी म्हणजे इंडिया अलायन्सची बैठक होईल. ती इंडिया अलायन्सची बैठक झाल्यावर काही इंडिया अलायन्सचे मेंबर नसलेले लोक त्यात सामील होतील, जे स्थानिक काही गट संघटना आहेत. त्यानंतर तालुकावर त्या मिटिंगा होतील आणि त्यानंतर ती मतदारसंघात आपल्याला बघायला मिळतील. आता आम्ही फिरत असताना त्यांची आमची आघाडी जरी असली तर आज हा प्रचार दौरा नाही आहे, हा संपर्क दौरा आहे. आणि त्या उमेदवारी फायनल झाल्यावर एकत्र आम्ही फिरूच. कदाचित त्याच्या आधी इंडिया अलायन्सची सांगलीत बैठक झाली तर इंडिया अलायन्सची सदस्य म्हणून लोकसभेदृष्टीनं सुद्धा आम्ही एकत्रच तुम्हाला पुढच्या महिन्यात फिरताना दिसू.
आपल्या दौऱ्याबद्दल काँग्रेसच्याच लोकांकडून आम्हाला विश्वासात घेतलं नाही अशी एक तक्रार समोर येते खानापूर तालुक्यात, स्पेशली गेल्या 2 दिवसापासून. तर याबद्दल आपलं काय मत आहे?
नाही, आता मला आश्चर्य वाटते असं तुम्हाला कोण सांगितलं असेल तर तसं नाही आहे. प्रत्येकाला
मग तसे नाही आहेत तर मग सगळे समावेश नाही आहे.
सोबत घेऊनच. हे बघा कसं असते आता, प्रत्येक जण अचानक उपलब्ध होईल असं शक्यता नाही. आता हा उमेदवाराचा दौरा आहे संपर्काचा, हा काय पक्षाचा असा.